Dr.Narendra Dabholkar यांच्या हत्या प्रकरणात पुण्यातील विशेष सत्र न्यायालयानं 3 आरोपींची निर्दोष मुक्तता केली होती. या निर्णयाला दाभोळकर कुटुंबियांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. दोषी ठरवण्यात आलेल्या 2 आरोपींना हत्येचा फौजदारी कट रचण्याच्या आणि बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दहशतवादी कृत्य केल्याच्या आरोपातनं दोषमुक्त केलं होतं. विशेष सत्र न्यायालयाच्या या निर्णयाला सुद्धा दाभोळकर कुटुंबियांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. दाभोळकरांची मुलगी मुक्ता यांनी वकील अभय आणि कबीर पानसरे यांच्यामार्फत या प्रकरणी अपील दाखल केलाय. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय अधिक माहिती?
नक्कीच आपल्याला जसं माहिती आहे की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे कार्याध्यक्ष होते Dr.Narendra Dabholkar यांच्या हत्या प्रकरणात पुण्यातल्या विशेष सत्र न्यायालयाने 3 आरोपींचा निर्दोष मुक्तता केलेली होती. या निर्णयाला दाभोळकर कुटुंबियांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलेले आहे आणि दोषी ठरवण्यात आलेल्या 2 आरोपींना हत्येचा फौजदारीचा कट रचण्याचा आणि बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कार्याअंतर्गत दहशतवादी कृत्य केलेल्या आरोपातून दोषमुक्त केलं होतं. याच निर्णयाला आव्हान करण्यात आलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.